नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस आहे.
साधारण आधी यायला
तर आमची ही सात वर्षाची N M K one golden सीताफळाची बाग आहे. याची या छाटणी आम्ही पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला घेतलेली होती व याला पाणी देखील आम्ही दोन दिवसामध्ये याची छाटणी झाली. याला पाणी आम्ही तीस एप्रिल दोन हजार पंचवीसला दिलेले होते. त्याच्यानंतर याला पहिला स्प्रे घेतला होता साफ पावडर एक ग्रॅम व क्लोरो अर्धा मिली स्टिकर टाकून. तसे ड्रीपमधून याला पहिल्या पाण्याबरोबर ह्युमिक एक किलो व आय बी एक ग्रॅम दिलेले होते. तीनशे पन्नास झाडे आहेत ही. तसे दुसऱ्या पाणी देण्या अगोदरच पाऊस चालू झाला, तेव्हापासून आज सत्तावीस मे आहे. तर सततच्या पावसामुळे आपण पाहू शकता बागेची व्हेजिटेटिव्ह ग्रोथकडे वाढ झालेली आहे. तसेच आपण बागेत पाहू शकता काळ्या रानात बाग असल्यामुळे याच्यामध्ये पाणी किती प्रमाणात साठलेले आहे. तर आज सत्तावीस तारखेला ते बागेतले पाणी बाहेर काढून देण्याचे काम चालू आहे. दोन तीन पट्ट्यामधून आमची जी ही चारी आहे त्या चारीला असे पाणी काढून देण्याचे काम चालू आहे बागेमध्ये साठलेले. तर त्याच्यामुळे आपण पाहू शकता याची कळी तर याला आहे वरच्या ब्रँचेसला, पण ही वाढ आहे ती फास्ट वाढ झालेली आहे जास्त पाण्यामुळे. तसेच कळ्या भरपूर लागलेल्या आहेत, कळ्याची काही अडचण नाही, फक्त वरची जी वाढ आहे ती आता कंट्रोलमध्ये ठेवावं लागणार आहे आपल्याला. व कळ्या अशा काळ्या पडून गळत आहेत. साधारणतः एक महिना होत आला याला पाणी देऊन. आता याचा दांडा आपण पाहू शकता हिरवा आहे, त्याच्यामुळे ही कळी ड्रॉप होणार नाही. ज्याचा दांडा असा पिवळा असतो त्याच्या इथे देठामध्ये कुजवा येतो, त्याच्यामुळे ती कळी ड्रॉप होते. तर ही देखील आपण पाहू शकता.
स्प्रे काय घेऊ शकत नाही आता.
हो का, आता ही कळी याच्यामध्ये इथं कुजवा लागलेला आहे जास्त पावसामुळे, त्याच्यामुळे अशी कळी ड्रॉप होते. स्प्रे काही घेऊ शकत नाही असे पाणी असल्यामुळे, त्याच्यामुळे नाईलाज आहे. जोपर्यंत बागेतील पाणी हटत नाही आणि वापसा कंडिशन येत नाही, चालता येत नाही, तोपर्यंत स्प्रे घेता येत नाही. त्याच्यामुळे निसर्गापुढे आपल्याला काहीच करता येत नाही, फक्त थांबण्याशिवाय. तर आपल्याला कळ्या दाखवते आता कशा प्रमाणात मोठ्या मोठ्या कळ्या लागलेल्या आहेत. याला फक्त आता वापसा कंडिशन आल्यानंतर बुरशीनाशकचा स्प्रे घेणे गरजेचे आहे व बुरशीनाशकानंतर याला झिरो बावन्न चौतीस व झिंकचा स्प्रे टाकणे गरजेचे आहे, जेणेकरून वरची जी वाढ आहे ती कंट्रोलमध्ये राहील. तसेच कॅल्शियम बोरानचा स्प्रे देखील ड्रिपमधून तर काही देऊ शकत नाही, त्याच्यामुळे कॅल्शियम बोरानचा एक स्प्रे घेणं गरजेचं आहे. पण पाहू शकता प्रत्येक पट्ट्यातून पाणी आहे, तर हे आता बाहेर काढण्याचे काम चालू आहे. तर अशा प्रकारे आमच्या या अर्धा एकर बागेची काळ्या रानातील कंडिशन आहे. तर मोठ्या बागेतील देखील आपल्याला मी व्हिडिओ पाठवला आहे, त्याची कंडिशन कशी आहे. त्याच्या ती हलक्या रानात चढावर बाग असल्यामुळे त्याच्यामध्ये पाणी नाही साठून राहिले. तर देखील आपण पाहू शकता की कळी खूप मोठ्या कळ्या आहेत.
आता हे ही देखील आपण पाहू शकता, ही कळी मजबूत आहे, अशी ओढली तरी तुटत नाही, जेणेकरून याचा हिरवा दांड आहे त्याच्यामुळे याच्या सेटिंगचं प्रमाण होण्याची शक्यता आहे. नंतरचा व्हिडिओ मी सेटिंगचा टाकेन, किती कशी कशा प्रकारे सेटिंग होतात ते. असे हात लावून आपल्याला लक्षात येते की मजबूत कळी आहे ही. तर अशा प्रकारे आमच्या या बागेची कंडिशन आहे.